26 मधले विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजकडे या. आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. आपला बैल डबल कितव्यात पाहिला याचं या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
सुटला 28 सुटला या मैदानातला आणि 28 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी 28वा बैलगाडी मालक? सीमीला पात्र. 7 जणात 9 जणात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे दोघात लढत चालू आहे.
लक्ष द्या समोर.
कोण घेतोय निकाल?
इकडे लारा, तिकडे सुंदर गाडी आहे.
कोणी घेतला निकाल? वाटलं होतं वेगळं, झालं वेगळं. गड क्रमांक 28 चा निकाल आहे.
रणजित शेठ आपलं हार्दिक स्वागत आहे.
28 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय मसोबा प्रसन्न खाड्याचा पाडा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
जय सप्रभा प्रसन्न खाड्याचा पाडा यांचा लारा फाळा. गाडी सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल अभिनंदन. जय सप्रभा प्रसन्न खाड्याचा पाडा यांचा लारा, अभिनंदन.